नमस्कार, तर मी आली आहे आज माझ्या शेतामध्ये आणि 4 दिवस झाले लगातार पाणी चालूला चालूच आहे. झड लागलेली आहे 4 दिवसापासून आणि माझा विचार आला मस्तपैकी आज फांजीच्या भाजीचे मुटके बनावे या पाण्यामध्ये मुटके. आणि मुटक्यापासून मी तुम्हाला दुसरी पण एक रेसिपी मुटक्यापासूनच बनवायला शिकवणार. आणि फांजीच्या भाजीचे अनेक असे फायदे पण आहेत जे तुम्हाला माहीत नसेल. बरेच जणांनी फांजीची भाजी खाल्लेली आहे पण त्याच्यापासून जे आपल्याला फायदे होतात ते आपल्याला माहीत नाही आहे. तर खास महिलांसाठी जर तुमचे सांधे दुखत असेल आणि कंबर दुखत असेल, आणि बऱ्याच महिलांना कमरेचा त्रास आहेच बहुतेक, कारण आता सिझरचं प्रमाण वाढलेलं आहे आणि सिझर झालेल्या महिलांची कंबर फार दुखते, तुम्हाला सांगायची गरज नाही, दुखतेच. तर जर तुमची कंबर दुखत असेल तर फांजीची भाजी करून खाल्ल्याने कमरेचा त्रास थोडाफार म्हणजे बराच कमी पडून जातो. जणांची हेच एक समस्या आहे की लहान मुलांच्या अंगावर खूप पुरळ येत असतात, तर या फांजीच्या भाजीचा पाल्याचा रस काढून जर तुम्ही त्यांच्या अंगाला लावला तर त्या कमी पडून जातात. तर आपले हे आयुर्वेदिक उपाय करायला काही हरकत नाही, याच्यापासून काही नुकसान होणार नाही आहे. तर आता इतकं भल्ला मोठा वेल आहे फांजीच्या भाजीचा, तर मी त्याचे पानं तोडायला चाललेले आहे. चला तर बघून घ्या तुम्ही. एवढं चांगलं वातावरण आहे की वावरात असं वाटते जाऊ आणि पाणी असलं तरी खूप गमत आहे. आणि मस्त आता मी आजीला, माझ्या शेतामधली आजी आहे, तिला घरूनच डब्बा येतो, तर मी आता तिला इथं बनवून खाऊ घालणार आहे आणि तिच्याही मनाला खूप आनंद होणार आणि माझ्याही पण, आणि वातावरणही पण मस्त आहे. तर फांजीच्या भाजीचा वेल पाहून इथंच माझं मन प्रसन्न झाला, एवढं मस्त दिसत आहे तो. चला बघा की एवढे छान पानं आहेत त्याला, कवडे कवडे पानं आहेत, एवढं मन प्रसन्न होत आहे, असं वाटते पूर्ण तोडून घ्या आणि मस्त भाजी बनव. याचे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळ्या भाज्या तुम्हाला बनवून खाता येतात, वेगवेगळे पदार्थ पण याच्यापासून बनतात. याचे धपाटे पण बनतात, भजे पण बनतात, मुटके पण बनतात आणि भाजी पण बनते. वेगवेगळे तुम्ही बनवून खाऊ शकता. वाव, या पानामुळे हा वेल पूर्ण भरायला आहे, बघू शकता. हा, याचे पानं मी तोडून घेते, बघून घ्या, वेल जवळून दाखवा. तर याचे पान बघून घ्या, असं थोडस गोलसर आकाराचं आहे आणि याला काड्या काड्या अशा मधामधून रेषा आहेत, बघू शकता. सहजच ओळखू होते फांजीची भाजी ही. आणि चवीला पण गोड आहे.
तर मस्त याचे कवडे कवडे पानं तोडून घ्यायचे, कवड्या कवड्याने मस्त भाजीची चव येते. जर कवडे नसतील तर तुम्ही असेही घेतले तर काही हरकत नाही, कोणत्याही पाण्याचा उपयोग करू शकता, पण साधारण तुम्ही कवडेच तोडा, त्याने लवकर भाजी शिजते पण आणि चवीला पण मस्त होते. मी तुम्हाला फांजीची भाजी पण बनवून दाखवलेली आहे. मला त्याला भरपूर असा रिस्पॉन्स भेटलेला आहे, बऱ्याच लोकांनी त्यांना पाहिलं आवडीनं आणि मला कमेंट सुद्धा मस्त केलेले आहे. आणि फांजीचे भजे पण तुम्हाला दाखवलेले आहे आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला फांजीच्या भाजीचे मुटके. तर मुटक्यापासून आणखी काहीतरी मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला, तर व्हिडिओला शेवटी नक्की बघा आणि या पण व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद देसाल ही माझी अपेक्षा आहेच आणि ते तुम्ही पूर्ण करणार हे मला माहीतच आहे. तर मी हे तळून घेते आणि चिखलदऱ्याला जाण्यापेक्षा असा शेतामध्ये या छत्री घेऊन एवढं चांगलं वातावरण आहे ना, खोटी नाही बोलत, खरं सांगत आहे, रमणीय वातावरण आहे. तर हे बघा भरपूर अशी भाजी तोडून घेतलेली आहे मी. तर आता माझ्या शेतामधलीच वाडी आहे, तर आज मी इथंच भाजी बनवणार आहे, घरी काही जाणार नाही आणि आजीला पण माझ्या खाऊ घालणार. चला तर मग. तर आता भाजी आणून घेतली, याचे डेटा आता मी तोडून घेते चांगले आणि मग कापून घ्यायची भाजी, असे याचे डेटा काढून घ्यायचे. आणि मस्त माझ्या आजीबाईसाठी आणि आप्पा पण बसलेला आहे, यांच्यासाठी आता मी मस्त याचे मुटके बनवतो आणि यांना खायला देतो. तुले पण देतो ना. तर आता मी बारीक अशी भाजी चिरून घेतली, बघू शकता तुम्ही. तर एक कांदा कापून घेतला, 2 हिरवी मिरची, थोडासा अद्रक, थोडासा लसूण आणि थोडासा सांबार. आता याला मी थोडंसं जाडसर बारीक काढून घेते. आणखी सगळी सामग्री मी याच्यात टाकून घेतली आणि थोडीशी आता याला बारीक करून घेते. आता हे आपले बारीक झालेलं आहे, हे बघा. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते पूर्ण. तर काही याच्यामध्ये मसाले पण मी टाकून घेते.
1 चमचा लाल तिखट, 1 चमचा आणखी घेते, लहान आहे म्हणून, 2 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरे, थोडंसं आणखी टाकते आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. आणि इकडे थोडासा ओवा, थोडीशी सोप 1 चमचा आणि थोडीशी कस्तुरी मेथी आणि थोडासा गरम मसाला. आणि त्याच्यामध्ये बेसन टाकून घेते. तर पाणी चालू असल्यामुळे मी पन्नीमध्ये पॅक करून आणलं घरून. तर याच्यामध्ये मी आपला गोळा बनीन इतकं बेसन टाकते. तर 1 वाटी साधारण बेसन टाकून घेतलं मी याच्यात. आणि हे बाजरीचं पीठ आणलं घरून मी, तर हे पण मी थोडंसं टाकून घेते. तर अर्धी वाटी बाजरीचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ, तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ. तर हे व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर याच्यामध्ये मी बेसन पीठ जास्त वापरलेलं आहे, तुम्ही पण बेसन पीठ जास्त वापराला. जर तुमचं बेसन पीठ 1 वाटी घेत असाल तर गव्हाचं ज्वारीचं पीठ अर्धे अर्धे वाटी घ्या. ते व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि नंतर थोडासा पाण्याचा शिरकाव मारायचा. तर थोडासा याच्यात पाण्याचा शिरकाव मारायचा, असं व्यवस्थित चुरून घ्यायचं. एवढं चुरून घ्या की याचा मस्त गोळा तयार करा. मस्त आपल्या लहान लहान याचे मुटके बनवून आपल्याला वाफेवर ठेवायचे आहे. हे बघा, आता माझा हे गोळा तयारच झालेला आहे. याला कच्चं कच्चं असं चुरून घ्यायचं. मस्त याचा गोळा तयार झालेला आहे. तर आता मी हाताला तेल लावून याचे मस्त लहान लहान गोळे बनवतो, म्हणजे मुटके बनवतो.
इकडे आपलं पाण्याला मस्त उकडी येत आहे, तेव्हापर्यंत मी हे मुटके बनवून घेतो. तर तुम्ही असे पण बनवू शकता, हे बघा, आणि मी असे पण बनवू शकता चापट असे. तर मी असेच बनवून घेते. तर आता मी मस्त या चाळणीला तेल लावून घेते. तर साईडनं पूर्ण तेल लावून घ्यायचं आणि याच्यावर मी आता अशी ठेवून देते. हे बघा, याची मस्त वाफ येत आहे याच्यातून. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि आता हे केलेले गोळे याच्यावर ठेवून देते. तर सगळे बनवून घेतले आहे मी. तर याच्यावर आता मी झाकण ठेवून देते, म्हणजे वाफीने लवकर होऊन येतात. हे बघा, तर आपले मुटके आता झालेले आहे. 10-15 मिनिटं याला असं वाफीवर होऊ द्यायचे. हे बघा, तर बघा मस्त वाफीवर झालेले आहे, हे बघू शकता, मस्त झालेले आहे. त्याला मी काढून घेते. हा, त्यासाठी होय. तर आपले हे वाफीवर झालेले आहे, तर याला मी आता काढून घेते. तर तुम्ही असेच वरणासोबत खाल्ले असणार आणि मस्त लागते वरणासोबत ही. आणि हे आता मी याला तेलामधून काढणार आहे वड्यासारखे. तर मी तुम्हाला सांगत होते की शेवटपर्यंत नक्की बघा. तर याचे वडे पण मस्त लागतात. तर आता मी आता तेलामधून काढते. हे काढून घ्यायचे असे. तर तुम्ही असेच खाऊ शकता आणि तेलातून पण काढून खाऊ शकता. तर तेलातून काढलेले जबरदस्त लागतात वड्यासारखे. तर हे बघा, वड्यासारखे मी आता याला चप्पट करून घेतले हाताने. तर आता मस्त याले तेलातून काढते. आणि आजीबाईनं पण खाल्ले, आजीबाईला खूप आवडले. आणि आता मी तेलातून काढलेले पण देते त्यांना. हो, काढ.
कसे आहे रे कार्तिक? तिखट झाले काय? <laughs>
तर याला तिखट झालेले आहे.
बिद्दर बिद्दर.
तर हे तेल आपलं चांगलं तपलं आहे, तर याच्यामध्ये आता मी टाकून घेते. हे बघा,
हो, बस बस. पाणी पे, फेकू नको.
फेकू चल फेकू.
हे बघा, मस्त आपले वडे, फांजीच्या भाजीचे वडे तयार होणार आहे आणि ते पण मुटक्यापासून बनवले. तर हे बघा, तर फांजीच्या भाजीचे वडे बनवून तयार झाले. चला तर आता हे आजीला खायला देते मी. किटू हे घेऊन जा.
कोणतं?
तर फांजीच्या भाजीचे वडे तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. आणि मुटक्यापासून तुम्ही वडे पण बनवू शकता, हे पण आयडिया माझी कशी वाटली ते पण सांगा. आणि चवीला कसे झाले आजी?
मस्त झाले.
तर आजीला भरपूर आवडलेला आहे. सगळेजण.
हा, चांगले झाले.
आपा कसे झाले आहे? मस्त आले म्हणते.
हा.
चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींमध्ये. धन्यवाद. तर आजीला मी आता भजे पण काढून देतो.